Palghar मध्ये बहुजन विकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू आहे. बहुजन विकास आघाडीला नागरिकांचाही चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी, पाहूयात.
2024 लोकसभेचं बिगुल वाजलं आणि या बिगुलामध्ये अतिमहत्वाची जागा म्हणजे ही Palghar जिल्ह्याची जागा असते. Palghar जिल्ह्याच्या या जागेमधून तिरंगी लढत आहे, तर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे उमेदवार आहेत. Palghar जिल्ह्यामध्ये वसई तालुका हा बालेकिल्ला मानला जातो बहुजन विकास आघाडीसाठी. माझ्यासोबत कोलासजी आहेत, आपण त्यांनाच विचारूया का सर, काय सांगाल, एकूणच वसई तालुका हा बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये आता प्रचाराची रणधुमाळी आणि कशा प्रकारे मतदार हा मतदान हा बहुजन विकास आघाडीला करणार याची ग्वाही.
सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो जय Maharashtra टीव्हीचे की आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. वसईसारखं जे शहर आहे, जे मेट्रो सिटीच्या वेशीवर बसलेलं आहे, अशी अनेक शहरं जी मेट्रो सिटीच्या वेशीवर जी बसलेली असतात त्यांचे प्रश्न थोडे वेगळे असतात. म्हणजे मी आता गेल्या 30-40 वर्षापासून सामाजिक जीवनात आहे. साधारण 25-30 वर्षापूर्वी वसईची लोकसंख्या साधारणपणे 2 ते 3 लाखाच्या आसपास होती आणि वसईच्या ज्या काय सुविधा त्यावेळेला ज्या होत्या त्या सफिशियंट होत्या लोकांसाठी. परंतु गेल्या 25-30 वर्षात नैसर्गिकरित्या जर वाढ झाली असेल तर आज वसईची लोकसंख्या हवी होती 5 ते 6 लाख, परंतु आज जर तुम्ही बघितलं तर वसईची लोकसंख्या 22-25 लाखाच्या आसपास पोहोचलेली आहे. ही एकमेव कारण का मुंबईच्या वेशीवरचं शहर, मुंबईला जाण्या येणं, नोकरीवाले वसईत थोडे कमी दरानं घरं मिळतात म्हणून राहायला आले. त्यामुळे अशा मेट्रो सिटीच्या वेशीवर राहणाऱ्या शहरांचे प्रश्न जे वेगळे असतात त्यासाठी खासदार म्हणून जेव्हा बळीराम जाधव पहिल्यांदा 2009 साली निवडून आले तर त्यांनी दिल्लीला ज्या पद्धतीने काम केलं आणि वसई विरार महापालिकेसाठी 3-3.5 हजार कोटीचा निधी त्यावेळेला आणला, त्यामुळे एक वसईच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप त्यावेळेला आम्हाला फरक पडला. नंतर 2014 पासून त्या 2024 पर्यंत जे कोण खासदार होते त्यांनी वसई विरार महापालिकेसाठी एक पैशाचा सुद्धा निधी आणला नाही. तर आज आम्हाला जी गरज आहे ते आमचा खासदार दिल्लीला एवढ्यासाठीच, आम्हाला कुठल्याही पक्षीय राजकारणात एवढा इंटरेस्ट नाही. आमचा एकमेव खासदार आमच्या वसईच्या विकासासाठी तिथून निधी आणेल आणि वसईच्या विकासाला हातभार लावेल हे एकमेव उद्देशाने आम्ही आज ही निवडणूक लढवत आहोत. यात कुठल्याही जाती, धर्म किंवा पक्ष विरहित असं आमचं राजकारण आहे. आम्ही कुठल्याही पक्षावर कधी टीका केली नाही, करणार नाही. सगळ्या पक्षात आमचे मित्र आहेत आणि फक्त न फक्त केवळ आमचा खासदार वसईच्या विकासासाठी आम्ही निवडून देणार आहोत, एवढं आमचं वसई बहुजन विकास आघाडीचं ध्येय आहे.
सर, वसईचा म्हणायला गेलं तर कॅथलिक समाज हा एक काँग्रेसच्या का वेळी त्या पाठिंबा होता, पण आता बहुजन विकास आघाडीकडे वळत आहे, काय सांगाल?
आपण सांगता एकदम बरोबर. सुरुवातीला काँग्रेस च्या मागे आणि त्यावेळेला समाजवादी पक्ष या दोन पक्षाच्या मागे वसईतील ख्रिश्चन समाज होता. म्हणजे विशेष त्यावेळेला वर्टी सर किंवा पंढरी अप्पा असतील किंवा म. वि. कुलकर्णी ह्यांच्या माध्यमातून ख्रिश्चन समाज हा सहकाराकडे आणि पर्यायाने त्यावेळेला समाजवादी पक्षाकडे वळला. काही ख्रिश्चन समाज हा नक्कीच काँग्रेसच्या मागे होता, परंतु नंतरच्या काळात थोडीशी जनता पक्षाची वाताहत झाल्यानंतर हा जो ख्रिश्चन समाज आहे हा बराचसा काँग्रेस पक्षाच्या मागे होता, हे आम्ही मान्य करतो. परंतु ज्यावेळेला बहुजन विकास आघाडीचा उदय झाला,
मायकल फुर्ताडो यांचं निधन झालं, त्यानंतर हा समाज इथे वळला असं
नाही, असं काही नाही. मी तर असं म्हणेन की सुरुवातीच्या काळात जेव्हा महानगरपालिका आली तेव्हा अत्यंत खोट्या पद्धतीने प्रचार केला गेला महापालिकेच्या विरोधात. म्हणजे अगदी तुमच्या घरावर, गोठ्यावर, सगळ्या जागेवर टॅक्सेस लागतील, तुमचं जीवन हराम होईल अशा पद्धतीनं त्यावेळेला प्रचार केला गेला. आणि त्यावेळेला 20-22 सीट्स त्यावेळेला नगरसेवकांच्या त्यावेळेला विरोधी पक्षांच्या निवडून आल्या. परंतु मी अभिमानानं सांगेन की 2012 साली या ठिकाणी मला स्वीकृत नगरसेवक म्हणून नेमलं गेलं बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून. आणि त्यावेळेला लोकांची बऱ्यापैकी, म्हणजे माझ्या त्या विभागात जवळजवळ 40 ते 50 कोटी रुपयाची मी कामं त्यावेळेला करून लोकांचा जो एक गैरविश्वास होता तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याचा रिझल्ट 2015 साली जी निवडणुका झाल्या त्यात आमचे सगळेच्या सगळे या भागातले नगरसेवक निवडून आले. म्हणजे लोकांना असं ते दिसून आलं की नाही, हे सगळं खोटानाटा प्रचार केला जातो. आणि त्यामुळे सुरुवातीचं जे काँग्रेसचे जे सपोर्टर्स होते ते सुद्धा आमच्या मागे आले. मायकल फुर्ताडो काँग्रेसचे नेते होते हे मान्य, चांगले नेते होते, त्याचाही विषय नाही. परंतु असं काय मायकल फुर्ताडोच्या निधनानंतर आले असं नाही. 2012-13च्या नंतर ज्या पद्धतीनं आम्ही या भागाची कामं केली माझ्यासारख्या अनेक नगरसेवकांनी, त्यामुळेच हा ख्रिश्चन समाज पुन्हा महापालिकेकडे आणि महापालिकेच्या फेवरमध्ये आणि बहुजन विकास आघाडीकडे वळला असं मी मानतो.
सर, निवडून आल्यानंतर मतदारांसाठी पुढील कामे ही अपेक्षित आहेत, कोणती कोणती असतील, कुठली सुविधा भेटणार आहे?
मगाशी मी जर सांगितलं की मेट्रो सिटीच्या वेशीवरची हे आमचं शहर आहे.
मेट्रो आणण्याचा प्रयत्न करणार?
नक्कीच. म्हणजे मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की वर्सोवा आपला घोडबंदर इकडचा जो भाईंदर टू नायगाव हा जो ब्रिज प्रस्तावित आता झालेला आहे, आमच्या माननीय क्षितिज दादा ठाकूर यांनी अशी सूचना केली का तो ब्रिज बांधताना त्यावर मेट्रो पण येईल अशा पद्धतीने तो ब्रिज बांधा, म्हणजे भविष्यात आणखी मेट्रोसाठी ब्रिज बांधावा लागणार नाही, आणि ते मान्य झालेलं आहे. त्यामुळे मेट्रो लाईन ही जी आता मीरा रोडपर्यंत येणार आहे ती वसईपर्यंत पुढच्या 5-7 वर्षाच्या काळात नक्कीच येईल.
नक्कीच आपल्यासोबत होते कोलासोजी. आपण पाहिलं असेल का एकूणच बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला हा वसई आहे आणि या वसईमधून मतदार कशा प्रकारे आता बहुजन विकास आघाडीला मतदान करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयराज राजुडे, Jai Maharashtra News, Vasai.